नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
संसद भवनासमोर राजमाता हिराबेन मोदी यांच्या पुतळ्याची मागणी. साहेबराव काते यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. अहिल्यानगर. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा शहर जिल्हा उपाध्यक्ष तसेच बहुउद्देशीय कामगार संघटना जिल्हाध्यक्ष साहेबराव शंकरराव काते यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात एक महत्त्वाचे निवेदन सादर केले. भारतीय लहुजी सेना नगर जिल्हा संपर्क प्रमुख आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवक संघटना जिल्हाध्यक्ष या नात्यानेही त्यांनी आपली भूमिका मांडली. निवेदनात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्री राजमाता हिराबेनजी मोदी यांच्या स्मरणार्थ संसद भवनाच्या प्रवेशद्वाराबाहेर भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा उभारावा, तसेच त्यांचा फोटो संसद भवनात लावावा अशी मागणी केली. हिराबेनजी मोदी यांनी अठरा जून दोन हजार बावीस रोजी शंभर वर्ष पूर्ण करून देह ठेवला असून त्या भारताचे पंतप्रधान, तुमची आई आणि एकशे चाळीस कोटी लोकांची माता असल्याचे काते यांनी नमूद केले. याबाबत तत्काळ निर्णय घेऊन पुढील आठ दिवसात पुतळा बसवावा अशी आग्रही भूमिका त्यांनी निवेदनात व्यक्त केली आहे. तसेच पुतळ्याचे अनावरण माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते व्हावे आणि उद्घाटनाच्या दिवशी त्यांना विशेष आमंत्रित करावे अशी मागणीही त्यांनी केली. अन्यथा पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गळफास म्हणजे फाशी आंदोलन करण्यास आम्ही भाग पडू अशा इशाराही त्यांनी दिला आहे.
माझं नाव साहेबराव शंकरराव काते, भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जाती जमातीचा शहर जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा उपाध्यक्ष, बहुउद्देशी कामगार संघटना जिल्हा अध्यक्ष, वीर लहुजी वस्ताद साळवे, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आम्ही चालणारे लोक आहोत. आज ह्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर, गेट समोर मी दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सकाळी गळफास कलेक्टर ऑफिसच्या गेटच्या बाहेर दोरी लिंबाला लटकून गळफास घेणार होतो. मी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्यांची आई हिराबेनजी मोदी राजमाता यांचा संपूर्ण पुतळा संसद भवन समोर व फोटो संसद भवनाच्या आत बसविण्याबाबत नवी दिल्ली या संसद भवनमध्ये बसवावा म्हणून मी सर्व माझे मागासवर्गीय दलित समाजाचे कार्यकर्ते, सर्व आमच्या माता बहिणी या ठिकाणी आलेलो होतो. मी आई हिराबेन हिराबेनजी मोदी राजमाता ही पंतप्रधान नरेंद्र मोदीची आई आहे, म्हणजे थोडक्यात उनकी माँ है. भारताचे पंतप्रधान, तुमची आई एकशे चाळीस कोट लोकांची आई आहे. मी भारताच्या पंतप्रधानांना विनंती केलेली आहे आमच्या सर्व माता बहिणींनी, सर्व कार्यकर्त्यांनी, आणि आज या ठिकाणी मंगळवार दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस ला मी ह्या ठिकाणी माननीय जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेबांना मी आज बी निवेदन दिलेलं आहे की याच्या आधी सुद्धा मी ह्या ठिकाणी गळफास घेण्याकरता मी सर्व माझे सर्व कार्यकर्ते, सर्व आमच्या माता बहिणी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आल्या होत्या, परंतु कलेक्टर साहेबांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही गळफास घेऊ नका. मी भारताचे पंतप्रधान त्यांना तात्काळ कळवतो आणि त्यांच्या आईचा पुतळा संसद भवनच्या गेटच्या बाहेर बसवावा आणि फोटो संसद भवनमध्ये बसवावा नवी दिल्लीमध्ये, म्हणून या ठिकाणी आम्ही परत आलेलो आहोत. कारण की याच्या आधी सुद्धा मला संसद भवनमधून पंतप्रधान साहेबांच्या पीएचा फोन आला आणि मला पत्र पाठवलं की आम्ही काम चालू केलेलं आहे, तुमने जो काम किया है वो बहुत अच्छा किया है, अशा ह्या शब्दामध्ये मला पत्र पाठवून मला फोनवर कळविण्यात आलेलं आहे. परंतु आजपर्यंत तो पुतळा त्या ठिकाणी बसवला नाही.
संसद भवनच्या आतमध्ये हिराबेन मोदी ही पंतप्रधानची आई आहे, या आईचा फोटो संसद भवनच्या आतमध्ये बसवावा, कारण की भारताचे पंतप्रधान हे भारतामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. आम्ही पंतप्रधानांना विनंती केलेली आहे की मोदी साहेब, ही तुमची आई आहे, तुमची आई नाही, एकशे चाळीस कोट लोकांची, हजार कोट लोकांची आई आहे. आम्ही त्यांना सांगितलं तुमच्या आईचा फोटो संसद भवन मध्ये लावा दिल्लीमध्ये आणि तुमच्या आईचा पुतळा संसद भवनच्या गेटच्या बाहेर बसवावा. आणि त्याचा अनुक्रम भारताचे पंतप्रधान आणि भारताचे राष्ट्रपती त्यांच्या हस्ते तुमच्या आईचा फोटो आणि आईचा पुतळा संसद भवनच्या बाहेर बसवावा, आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. परंतु आजही बरेच दिवस झाले याचा काही विषय घेतलेला नाही. परंतु आम्हाला आश्वासन देतात की पुतळा बाहेर बसवणार, फोटो संसद भवन मध्ये लावणार आहे, असे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मला पत्राद्वारे विनंती केलेली आहे की ज्या वेळेस माझ्या आईचा फोटो, आईचा पुतळा संसद भवनच्या बाहेर पुतळा लावीन, आईचा फोटो संसद भवन मध्ये लावीन, त्यावेळेस भारताचे राष्ट्रपती त्या ठिकाणी उद्घाटनाला राहतील आणि त्या राष्ट्रपती बरोबर काते साहेब तुम रहेंगे असं म्हणत त्यांनी पत्रामध्ये पत्राद्वारे कळविलेलं आहे. परंतु मी मी आज मी विनंती केलेली आहे की ह्या ठिकाणी मी कलेक्टर ऑफिस समोर आलेलो आहे, जिल्हा अधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे. मी विनंती केलेली आहे जिल्हा अधिकाऱ्यांना बी की ताबडतोब तुम्ही भारताच्या पंतप्रधानांना कळवा आणि त्यांना सांगा की असा असा याच्या आधी मी गळफास घेतलेला आहे, परंतु पोलिसांनी मला वाचवलेला आहे या गळफासमध्ये. मी त्या दिवशीच गळफास घेणार होतो, परंतु पोलीस जास्त असल्यामुळं गळफास मी घेतला नाही, कारण की पोलिसांनी मला विनंती केली की काते साहेब दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी या ठिकाणी गळफास घेणारच होतो, परंतु पोलीस अधिकारी जिल्हा अधिकारी साहेबांनी मध्ये घातले आणि मला वाचवलं. परंतु मी आज तुम्हाला सांगतो, आज दुसऱ्यांदा गळफास घेणार आहे, म्हणजे फाशी, गळफास म्हणजे फाशी या कलेक्टर ऑफिस समोर जिल्हा अधिकाऱ्यासमोर घेणार. जर पंतप्रधानांनी त्यांच्या आईचा पुतळा नवी दिल्ली संसद भवनच्या बाहेर जर नाही बसवला तर मी याच कलेक्टर ऑफिसमध्ये अहिल्यानगर नगर जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबासमोर गळफास घेणार. हे आजही मी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे. तुमच्या दरबारामध्ये मी आज बोलतोय, हे दुसऱ्यांदा आहे. पंतप्रधानांना तुम्ही कळवा. भारताचे मी या ठिकाणी नितीन गडकरी साहेबांना सुद्धा पत्रांनी पत्राद्वारे कळविलेलं आहे आणि अमित शहा साहेबांना सुद्धा कळविलेलं आहे, त्यांना पत्रांनी जो बोललेला आहे, फोनवर सुद्धा बोललेलं आहे. आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांना सुद्धा मी विनंती केलेली आहे की लवकरात लवकर तुम्ही भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना कळवा, नाहीतर ह्या समोर कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये गळफास घेतल्याशिवाय राहणार नाही. मी आज तुम्हाला सांगतो, माझे सर्व समाजाचे लोक, सर्व मागासवर्गीय समाजाचे, दलित समाजाचे लोक ह्या ठिकाणी घेऊन मी गळ्यामध्ये दोरी टाकून गळफास घेईन. दुसऱ्यांदा मी तुम्हाला विनंती केलेली आहे.